नमस्कार मैत्रिणींनो, mejwani by Savita किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बेसनाचे लाडू करणार आहोत, अगदी दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पिठी साखर आहे, रवा आहे, खोबरा आहे रेडीमेड घेतलेला आहे, सुंठवेलची पावडर, मनुके, काजू आणि बदाम आणि त्यासोबत तूप सुद्धा घेतलेला आहे. इथे मी कढई तापत ठेवलेली होती. इथे आपण काजू आणि बदाम टाकून घेणार आहोत. भाजून घेऊयात थोड्याशा तुपामध्ये. आपले काजू आणि बदाम भाजून झालेले आहे. त्याच कढईत मी 1 ते 2 चमचा परत तूप टाकणार आहे आणि त्यामध्ये आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. हे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, आपण काढून घेऊया. नंतर परत यामध्ये तूप टाकायचं आहे. यामध्ये रवा टाकून घेऊया. तो पण आपल्याला स्लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा पण आपला छानपैकी भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेणार आहोत. रवा काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये तूप टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण चण्याचं पीठ टाकून घेऊयात. हे पीठ मी चाळून घेतलेलं होतं. यालाही तुम्हाला स्लो गॅसवरती सारखं हलवून भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. थोडं आणखी तूप मी यामध्ये टाकलेलं आहे.
व्यवस्थितपणे भाजून घेऊयात. आपलं चण्याचं पीठ भाजून झालेलं आहे. आता याच्या काही गाठी राहिलेल्या आहेत, ते मी एका वाटीने अशा काढून घेणार आहे गरम असतानाच. चला तर मग आणखी उरलेलं आपलं चण्याचं पीठ आपण भाजून घेऊयात. आपलं सगळे साहित्य भाजून झालेलं आहे. इथे मी काढून घेतलेले आहे. त्यासोबत इथे जे काजू बदाम होते ते बारीक करून घेतलेले आहे. आता हे सगळं मिश्रण खूप गरम आहे म्हणून मी उलटण्याच्या साहाय्याने सगळं मिक्स करून घेत आहे. हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी सुंठ वेलची पावडर टाकून घेतलेली आहे, ती पण एकदा आपण या सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये मी पिठी साखर टाकणार आहे, ती पण मी चाळून घेतलेली होती अगोदरच. ही पण आपण या सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात. मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण खूप कोरडं झालेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तूप तापवून घेणार आहोत आणि यामध्ये टाकणार आहोत. इथे मी तूप गरम करत ठेवलेलं होतं, त्यासोबत मनुके टाकून घेऊयात आणि तूप टाकून घेऊयात. एक मिनिट असंच राहू द्यायचं आहे तुम्हाला आणि आता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहोत आपण अशा प्रकारे.
परत एकदा मी अशा प्रकारे चोळून घेऊया आणि आता लाडू तयार करून घेऊया. आपला लाडू तयार झालेले आहेत. अशा प्रकारे बाकीचे पण लाडू आपण वळवून घेणार आहोत. कधी कधी आपण बेसनाचे लाडू करताना खूप अतिप्रमाणात तूप होतो आणि लाडू वळवले जात नाही, तर तुम्ही अशा पद्धत एकदा वापरून बघा. अशा प्रकारे आपले सगळे लाडू तयार झालेले आहे, बघू शकता तुम्ही. अगदी दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणाऱ्या. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.